मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग 1 गणित विषयाअंतर्गत पान क्रमांक 57 वरील 7 ची ओळख व लेखन हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये 7 या संख्येची ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. पुस्तकात दाखवल्याप्रमाणे ओळख करून घेऊया. चला तर मग. 7. आता पहिल्या चित्रामध्ये एकूण किती चित्र आहेत मोजा. किती आहेत चित्र? 7. त्यानंतर खाली बदकाची चित्र आहेत ते पण मोजा. बदकाची चित्र सुद्धा आहेत 7. किती चित्र आहेत? 7. त्यानंतर बघा आपल्याला 7 मणी काढायला सांगितलेले आहेत. तर आता आपण 7 मणी काढूया. अगोदर गोल डार्क करून घेऊया आणि त्यामध्ये पहा 7 मणी काढूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता 7 मणी काढलेले आहेत. यानंतर पहा आता बोटं मोजायचेत आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. दोन हाताचे मिळून आपल्याला किती बोटं दिलेले आहेत? 2 बोटं मोजायला सांगितलेले आहेत. त्यानंतर खाली लिहिलंय इंद्रधनुष्यात रंग 7, बाळासाठी मऊ मऊ भात. तर आता इंद्रधनुष्यच बघूया आपण. अशा पद्धतीचं इंद्रधनुष्य असतं आणि त्यामध्ये 7 रंग असतात. म्हणा माझ्याबरोबर, इंद्रधनुष्यात रंग 7, बाळासाठी मऊ मऊ भात.
यानंतर आपण दोरी अशी ठेवायची की तिच्या वेटोळ्यामध्ये 7 वस्तू येतील. आता आकाशकंदील आहेत, यातले 7 आकाशकंदील मोजून त्या सगळ्यांच्या बाजूला काय करायचं आहे, दोरी ठेवायची. या पद्धतीने तुम्ही पुस्तकामध्ये हा स्वाध्याय पूर्ण करून घ्या. आता पणत्या पहा, आपण बरोबर 7 आकाशकंदील आणि 7 पणत्या त्या दोरीच्या वेटोळ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तुम्हीही पुस्तकामध्ये या पद्धतीने स्वाध्याय पूर्ण करा. यानंतर बोटे, बोटं मोजा किती आहेत, किती आहेत बरं? 7. किती बोटं आहेत? 7. अक्षरी पण लिहूया, 7 बोटे. यानंतर आपण 7 काय करूया, 7 हा अंक ठिपके जोडून पूर्ण करून घेऊया. या पद्धतीने आपण पुस्तकामध्ये हा स्वाध्याय पूर्ण करून घेऊया. 7 गिरवूया. या पद्धतीने आपल्या ह्या पानावरील 7 गिरवून घ्या. यानंतर खालच्या बाजूला आपण 7 हा अंक आता काढायचा आहे. पटापट 7 लिहा. या पद्धतीने सर्व घरांमध्ये 7 हा अंक लिहून पूर्ण करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 7 या अंकाविषयी माहिती पाहिली आहे. धन्यवाद.